चाळीसगावात जुगार अड्ड्यांची चांदी, पोलिसांची भूमिका संशयास्पद. चाळीसगाव शहरातील काही भागांमध्ये जुगार अड्ड्यांची संख्या वाढली आहे. या अड्ड्यांवर चारमध्ये बादशहा आणि पाचमध्ये रंडी यांसारखे अवैध जुगार खेळले जात आहेत. यामुळे शहरातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. जुगार अड्ड्यांचे ठिकाण आणि स्वरूप. शहरातील रेल्वे स्टेशन परिसर, बसस्टँड परिसर आणि शहरातील मध्यवर्ती भागात हे जुगार अड्डे चालवले जात आहेत. या अड्ड्यांवर चारमध्ये बादशहा आणि पाचमध्ये रंडी यांसारखे अवैध जुगार खेळले जातात. या जुगारात दररोज मोठ्या प्रमाणात पैशांची उलाढाल होते, ज्यामुळे तरुणाई व्यसनाच्या आहारी जात आहे. अड्ड्यांवर मोठ्या संख्येने जुगारी एकत्र येत असल्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. या जुगार अड्ड्यांवर मद्यपान आणि इतर अवैध गोष्टी देखील घडत असल्याच्या तक्रारी आहेत, ज्यामुळे सामाजिक वातावरण दूषित होत आहे. पोलिसांची भूमिका संशयास्पद. शहरात अवैध जुगार अड्डे चालत असताना पोलीस यावर योग्य ती कारवाई करत नसल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. काही ठिकाणी पोलिसांनी कारवाई केल्याचे दिसून आले असले तरी प्रभावी कारवाई होताना दिसत नसल्याने लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. पोलिसांच्या भूमिकेमुळे नागरिकांमध्ये नाराजी पसरली आहे आणि पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नागरिकांच्या मागण्या. शहरातील सर्व अवैध जुगार अड्डे तातडीने बंद करावेत. जुगार अड्ड्यांवर कठोर कारवाई करावी आणि या अड्ड्यांचे मुख्य सूत्रधार यांना अटक करावी. पोलिसांनी आपली भूमिका स्पष्ट करावी आणि नागरिकांच्या मनात निर्माण झालेला संभ्रम दूर करावा. शहरातील कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी योग्य ती पावले उचलावीत आणि नागरिकांच्या सुरक्षेची हमी द्यावी. जुगाराच्या व्यसनामुळे तरुण पिढी बर्बाद होत आहे, याकडे पोलिसांनी विशेष लक्ष द्यावे. संपादकीय भूमिका. चाळीसगाव शहरातील जुगार अड्ड्यांचा प्रश्न गंभीर आहे. पोलिसांनी या प्रकरणात तातडीने लक्ष घालून कठोर कारवाई करणे गरजेचे आहे. नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य देणे आवश्यक आहे. जुगार अड्ड्यांवर कारवाई न झाल्यास नागरिकांमध्ये पोलिसांविषयी असंतोष वाढण्याची शक्यता आहे. gajar khandeshcha संपादक राजेंद्र चौधरी उर्फ राजाबापू, चाळीसगाव.